अरे देवा नारायणा बाबा, अरे कशाला मला जन्म दिलास रे बाबा, कशाला जन्म दिलास? अरे जन्म दिलास तो दिलास, पण कर्म द्यायला विसरलास बघ, कर्म द्यायला विसरलास. अरे बाबा, अरे देहाची कमाल झाली, गात्र गलित झाली, हस्तीनं चर्म सोडलं, तरी सुद्धा म्हातारा ढकलत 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 चालतोय रे. अरे चालायचं म्हणून चालतोय, बोलायचं म्हणून बोलतोय, आणि जगायचं म्हणून जगतोय. जाऊ दे नारायणा, पण हा जिद्दी म्हातारा अरे एक सारखा भ्रमण करतोय, कुणाचा आधार नाही, काय करणार काय खाणार रे देवा नारायणा माझ्या बाबा. अरे अरे कुणी आहे का रे मायेचा पूत, कुणी आहे का रे बाबा?
रणवेश्वर राज,
देव तुझं बरं करील रे नारायण, कुणी आहे का?
अरे
अरे देवा बाबा,
पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत निरीक्षण करताय. सौर्य जाता कसा सारखा
कोण नाही कुणाचं रे माझ्या बाबा.
नयनातून अश्रू धारा एकसारख्या टपटप भूमीवर पडताय. ओळखलं नाही आपल्याला. आपलं नाव
अरे नाव नाव काय सांगू तुला बाबा. अरे आई बापानी माझं बारसं केलं, नाव ठेवलं होतं दामोदर.
दामोदर.
पण मार्गाने तेवढी पोरं कसं करतात, दामुंदर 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 म्हटलं की भीतीनं माग वळून बघतोय, कुठेतरी दाबून धरील, मेलो तर गेलो ना, त्या उया रिकामी झालं, काय झालं माझं काय.
काय सांगता काय? कुठच्या कुळात तुमचा जन्म?
हा ब्राह्मण कुलात जन्म झाला, अठरा विश्वे दारिद्र्य पाठीमागे हात सोडू लागलं.
ब्राह्म ब्राह्मण. क्षत्रियांना विद्या शिकविली ती ब्राह्मणांना शिकविली. ब्राह्मण आणि क्षत्रियांचं नातं आहे. ब्राह्मणानं क्षत्रियांना विद्या शिकवी हवी आणि ब्राह्मणाच्या बाबतीत प्रसंग आला असेल तर क्षत्रियांना त्याला धैर्यानं तोंड द्यावं. हे वृद्ध ब्राह्मण नमस्कार करताय.
माझा देव बाबा तुझं बरं करील रे बाबा.
या या.
अरे बाबा नाही रे, अरे देवा रे नारायणा बाबा, अरे चांगल्या चांगल्याला घेऊन गेला रे, कशाला रे
अरे बापरे, पण ब्राह्मण संशय
कसला
ही हे काय जखम कसली?
अरे हे तेच सांगतो, हल्लीची पोरं हल्लीची पोरं रे बाबा, काय सांगू तुला. अरे येते वेळी काय काय चमत्कार घडला. अरे गेले ते दिवस आणि बाबा राहिला ते आठवणी, आता पूर्वीच काही नाही रे.
काय प्रसंगानुसार वागलं पाहिजे.
काय
पण हे काय दगड
सांगतो सांगतो. अरे मार्गाने येते वेळी हल्ली शिंचीची पोरं काय करतायत, म्हातारा दिसला की मारले दगड मारायला सुरुवात केली. अरे असा दगड मारला, असा दगड मारला, शिंचीचा नाही इथं वाटला दगड.
अचूक द्यावं वेदना होत आहे.
हो, आणि मला काय विचारतो माहित आहे बाबा, येते वेळी मला विचार लागला, अरे अधा किम पश्यसी वृद्धा, शिंचीचा मला विचारतोय.
जरा थांबा. हा मग
अघा किम पश्यंती, माझी चेष्टा करतोय.
उत्तर काय दिला?
मी त्याला सांगून टाकलं, तो काय म्हणतोय माहित आहे का?
हा
अरे म्हाताऱ्या वाकून वाकून काय शोधतोय?
हा
मी त्याला सांगून टाकलंय काय, अरे मेल्या माझं तारुण्य रूपी मूर्ती पडलंय, माझंच नव्हे सगळ्या म्हाताऱ्यांचं पडलेलं आहे.
काय? बरोबर.
ते शोधतायत, अजून कुणाला सापडलेलं नाही. अशी शिंचीची पोरं नाही मिळणार, काय करणार?
आणि मिळणारही नाही, अखेरपर्यंत मिळू शकत नाही.
हो
पण थांबा, भुकेने जीव व्याकुळ झाला असेल, तुमच्यासाठी पंचपक्वानाचं भोजन.
हा नाही नाही, थांब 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 रे बाबा.
कोण रे तिकडे? नोकर माणसं पुष्कळ आहे.
अरे आता भूक मेली माझी रे बाबा, भूक मेली, आता काय भूक भूक करणार काय?
पण ब्राह्मण तुम्ही रडताय, मायेचा उमाळा आमच्या हृदय निर्माण झाला.
हो
आपुलकी प्रेम त्यावेळी आम्हाला तुमच्या बाबतीत निर्माण झालं.
बाबा रे, इथं तुझ्याकडे आलो जरा समाधान वाटलं, नाहीतर ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो सर्वांनी हातच दाखवला मला, हातच दाखवला.
सांगा, बोला, काय काय सांगता का?
हो तर
हात दाखवण्यात सुद्धा फार प्रकार आहे.
हो हो, तर काय त्यावेळी मी काय काय केलं, काय काय केलं, आता काय त्याचा उपयोग आहे?
बरोबर. मग ब्राह्मण, तुम्ही ज्या इच्छेने इथं आलात ना, वाटेल ती तुमची इच्छा असू दे, मी पुरी करीन.
हो हो हो
हो हा, मुलगा नाही, मुलगा नाही, कुणी नाही,
हा काय मी आता त्याचा विचार कधी केला नाही. जन्मास आलंय कोण, मेलय कोण, त्रैराशी कुणी मांडलंय का?
कुणीच नाही.
आला तो गेला, गेला तो, एक लक्षात ठेवलं पाहिजे ना. आला आला जन्मासी आला, वाढला वाढला मोठाची झाला, अरे केला केला सर्व व्यापही केला आणि बाबा व्यर्थची गेला तो.
बरोबर.
मनुष्य प्राणी जन्मास येतो, लहानाचा मोठा होतो, हसतो खेळतो, लग्न मुलं आणि काय त्याचा उपयोग?
खेळतो. बरोबर.
म्हणून मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
त्याची कीर्ती जगाला जन्माला जाते.
कुणीतरी म्हटलं पाहिजे होता रे, होऊन गेला रे.
बरोबर.
बरोबर आहे.
परत ज्या इच्छेनं तुम्ही आलात, काय तुमची इच्छा?
हो हो, इच्छा एकच आहे.
बोला.
काय सांगतो, पण आता माझ्याच देहावर माझा विश्वास नाही.
वृद्ध वय.
वचन
काय वचन?
हो
वचन दिल्यावर सांगणार. <laughs> विरोचन, जीवनातील आजचा दिवस अशुभ आहे का रे? पण वैकुंठी सेवनाचं व्रत चालू आहे, ती आली वचन मागते. वृद्ध ब्राह्मण आले, तेही वचन मागताय. काय प्रकार काय आहे? बस ठीक आहे, विचार करावा लागेल. ब्राह्मण, तुम्हाला जर कुणाचा आधार नसेल, तुमची वाटेल ती इच्छा असू दे, मी पूर्ण करीन. वचनाची काही गरज नाही.
काय बाबा, सर्वांनी असंच सांगितलं. मला अनुभव आहे. गरिबांकडे गेलं काय आदर सत्कार होतोय, श्रीमंताकडे गेलं काय उलटच आहे.
बरोबर.
पण म्हणून तुला मानतोय, गरिबांकडे काय असतं, सुस्वागतम लिहिलेलं असतं, आणि श्रीमंताकडे सोनापासून सावध राहा.
हो हो,
मी आता मी आता हुशार बनलोय, मी हुशार बनलोय.
खरंय.
बऱ्याच जणांनी हात दाखवलं म्हणून म्हणतोय, माझ्या देहावर माझा आता विश्वास नाही.
यासाठी नाही नाही ब्राह्मण वाईट वाटून घेऊ नका.
वचन
माझ्याकडून वचन तुम्हाला मिळू शकत नाही. वचनाविषयी वाटेल ते मागा, जरूर तुमची इच्छा पूर्ण करेल, पण वचन मात्र मी देणार नाही.
हो, आता मला समजलं काय नाव मोठं, हे करीन ते करीन, काय फिकर नाही बाबा. काय करणार आता, जातो सर्वांना. अरे देवा नारायणा बाबा, जातो मी आता इथून. देवा नारायणा माझ्या बाबा. हे बघ, तुझ्याकडे आलोय, विनमुख जातोय, तर तू विचार कर.
हा चालेल, पण मी वचन तुम्हाला देऊ शकत नाही.
हा,
वचना व्यतिरिक्त वाटेल ते सांगा, मी वचन देणार नाही.
देऊ नको.
ब्राह्मण सांगा. राजा विरोचन, एक वृद्ध ब्राह्मण राजदरबारी आले, तुझ्याजवळ वचन मागताय. अरे काय मागतील? आधार मागतील, धन द्रव्य मागतील, अन्य काय मागणार? मागता पुढचा विचार न करता जा राजा विरोचन, दे त्या ब्राह्मणाला वचन. या, तुम्हाला वचन हवंय ना? वेळ नको, लवकर या.
अरे बाबा, दे मग, कशा तूच काढतोय, तू वेळ काढतोय. दिला असतं मी केव्हाच निघून गेलो असतो.
तुम्हाला वचन हवंय ना?
काय म्हातारे माणूस झाला की चेष्टा थट्टा मस्करी काय वाटेल ते करा. हो,
वैकुंठीच्या नारायणाला साक्ष ठेवून तुम्हाला वचन देत आहे. तुमची वाटेल इच्छा असू दे, जो तुमच्या इच्छेची पूर्तता बोला, सांगा काय हवं ते मागा,
आता जरा बरं वाटलं, सांगतो.
बोला ना.
काय प्राण कंटाशी आले, वर जात नाही खाली जात नाही.
मग हा,
आता सांगतो काय आहे बाबा इकडे. हे बघ, माझा जन्म झाला, लहानाचा मोठा झालो, पण मला माझ्या आयुष्यामध्ये काही सुख उपभोगता आलं नाही रे.
मी देईन ना तुम्हाला सुख.
नाही नाही, म्हणून आता माझं काय राहिलंय, लाकडं स्मशानात गेली, लवकरात लवकर मृत्यू समोर दिसतोय. म्हणून या ठिकाणी मला आणखी काही वर्ष जगायचं आहे.
या वृद्ध वयात अजूनही जगायचं आहे म्हणजे काय इच्छा काय तुमची?
हो, इच्छा एकच आहे, मौज मजा करावी आता अखेरच्या क्षणी.
मग त्यासाठी
याच्यासाठी तुम्हाला वचन दिलं आहेस ना, मग याच्यासाठी तुझं आयुष्य मला दे.
हो ब्राह्मण मी पाया पडताय.
तुम्ही तुमचे काय करताय?
चला बाय.
नाही, माझं आयुष्य तुम्हाला मिळू शकत नाही.
नाही नाही, आयुष्य गेलं माझं, कसं झालं आयुष्य?
ब्राह्मण ब्राह्मण माझ्या रक्ताची शपथ आहे, मी तुम्हाला हात जोडताय, मी विनंती करताय, क्षमा करा.
काय केलंय कोणाला? नाही, विचार केला पाहिजे होता, विचार केला पाहिजे होता.
आ
अरे नाव मोठं आणि लक्ष खोटं, सर्वांना सांगून सांगे नाही.
ब्राह्मण बघून काय मागितलं? राजा विरोचनचं आयुष्य मागण्यासाठी तुम्ही तत्पर झाला. मी प्रजाजनाचा दास आहे, प्रजाजनाचा बाप आहे, रोष करता म्हणून राजा सिंहासनावर विराजमान होत आहे. माझ्या प्रजेचं सुख मला पाहायचं आहे. हरिजिनी व्रताला सुरुवात आहे.
त्याचा विचार तू कर, नाही देत नाही मी जातो.
नाही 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 देणार.
हे बघ, तू मला वचन दिलं असेल ती इच्छा पूर्ण करेन म्हणून. अर्थात इथून जाईन, सर्वांना ओरडून सांगेन, अरे कसला राज करता, तो भ्रष्ट, तो भ्रष्ट, सर्व भ्रष्ट, वचन भ्रष्ट,
हो ब्राह्मण बापा,
नाव सांगतो कोण उघडत नाही.
भविष्यदान राजा विरोचनचं आयुष्यदान.
नगर वाजून आपल्याच्या नगर वाजणार नाही.
विरोचन कसला विचार करताय? माणसाचा नरदेह नाशवंत आहे. जन्माला आला, आज ना उद्या मरणार. एका व्रत ब्राह्मणाला तू वचन दिलंय, दिलेलं वचन जर पूर्ण करायचं असेल जा विरोचन, अरे ते त्या ब्राह्मणाला आयुष्यदान.
जाऊ की राहू, जाऊ की राहू.
ब्राह्मण थांबा. या हे वैकुंठीच्या नारायणा, हे पतित पावना, भगवान तुला साक्ष ठेव. एका वृद्ध ब्राह्मणाला राजा विरोचन आयुष्य दान देत आहे, तुला साक्ष ठेवीत आहे. घ्या, हात पुढे करा. घ्या ब्राह्मण, राजा विरोचन आपलं आयुष्य तुम्हाला दान देत आहे. घ्या ब्राह्मण. आ आ आ
वारे विरोचना. अरे शेवटी देवच आम्ही देव. अरे मागचा पुढचा विचार न करता देवताशी तू वैर केलं. मग याच ठिकाणी या देवेंद्राला एक कपट करावं लागलं. अर्थात भोग आपल्या कर्माचे फळ, भोग आपल्या कर्माचे फळ.
रसिका प्रेक्षक हो, या ठिकाणी माझ्या कलिजाने गौरव केलाय. संत लालाजी मठ, संत लालाजी मठ यांनी मला बहुमोल असा परिचय दिलेला आहे. इथल्या सर्व देवांना नमस्कार करून, आमच्या गणपतीला वंदन करून त्याचा मी स्वीकार करतोय आणि आमच्या सयुक्त दशावतार नाट्य मंडळातर्फे त्यांचे आभार मानतोय, आभार मानतोय.